आज माळशिरसचं हिंदकेसरी मैदान चालू आहे. आज नवव्या गटात तास क्रमांक 1 वरून अशी सुंदर अशी गाडी पळाली, चिक्या आणि बकासूर. आपल्यासोबत छोटा ड्रायव्हर. छोटा ड्रायव्हर, कशी गाडी पळाली आज?
चांगली गाडी पळाली, पब्लिक चांगला पळाला.
चांगलं पळालं. एकंदरीत हे नियोजन कसं झालं होतं? तुम्ही आज ड्रायव्हर म्हणून बसलाय, कसं काय नियोजन झालं होतं काय?
हे नियोजन बादशाह मामा. त्यांचं सगळं नाही का आखीवर नियोजन असतं.
मागच्या वेळेस मैदानात तुम्ही एक नंबरचा मानकरी ड्रायव्हर ठरला होता, आज परत बकासूरच्या गाडीवर आहे, कसं वाटतंय काय?
आनंद आहे.
आणि आज
देवाला देवाला नाकारू शकत नाही ना, देव येतो सारखं.
नक्कीच. आणि सर्जाची आणि हरण्याची पण गाडी तुम्ही पळवली, कशी वाटली? गाडीचं नियोजन कसं काय केलं होतं आज?
ती पण चांगली गाडी पळाली, ते बी बहिणी केलं होतं, चांगली गाडी पळाली.
एकंदरीत हरण्या आणि सर्जा ही गाडी तुम्ही पहिल्यांदा बसला असाल?
होय.
कसं वाटलं, स्पीड काय?
चांगली गाडी पळाली.
चांगली गाडी. सुट्टीला वगैरे कसं काय प्रॉब्लेम?
काय नाही, बैल दोन्ही बैल शांत आहेत.
आणि बकासूर आणि चिक्क्याचं काय सांगाल, पळ कसा वाटला आज?
ती काय येऊन जोडी आहे.
A1 जोडी. एकंदरीत छोटा ड्रायव्हर, तुमचं नाव केलं या नंदींनी, म्हणजे सर्व सर्व नंद्याचं कसं वाटतंय काय एकंदरीत?
काय आनंद उलट भारी.
आनंद वाटतो. काय सांगाल आज मोहित शेटची काय बोलणं झालं आज? मोहित शेटची काय बोलणं झालं आज तुमचं?
नाही काय, सकाळी मुलशेड म्हणलं की एक नंबर असतो, म्हणलं हाणू आपण, काय आपला बैल पब्लिकचा आहे, हाणू.
आणि अभिजित भैयांचं काय बोलणं झालं असेल तुमचं?
नाही काय, ती बी गाडी चांगली पडली, ते बी चौथी होती. चार नंबर तासावर. ते बी गाडी चांगली पडली.